नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या शेवगा ओडिशी नावाचा जो व्हरायटी आहे या बागामध्ये आलेले आहोत. कारण या ठिकाणी आपल्याला अशा ढगाळ वातावरणामुळे एक याच्यावर स्प्रे फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून की याची जे फ्लोरिंग स्टेज आहे हे फ्लोरा खाली गळू नये, याची जास्त गळ होऊ नये म्हणून आपण यासाठी एक फवारणी घ्यायची आहे. यामध्ये आपण एक कीटकनाशक अळीनाशक घेणार आहोत या आणि एक बुरशीनाशक, तसंच एक हे जे याची जे सेटिंग आहे हे खाली पडू नये म्हणून आपण एक याच्यामध्ये बोरानसुद्धा वापर करणार, एक टॉनिकसुद्धा वापर करणार आहोत. तर कोणती फवारायची या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये साधारण आपण एक कोराजिन आठ एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी, तसेच एक साप चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि बोरान वीस टक्के असलेलं हे वीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि बायोविटा टॉनिक हे चाळीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी याचं कॉम्बिनेशन करून आपण या ठिकाणी फवारणी करत आहोत. साधारणतः फवारणी करत असताना यामध्ये आपल्याला जे ही जे फुलगळ आहे त्यासाठी आपण एक या ठिकाणी बायोविटा नावाची टॉनिक वापरलेली आहे, कारण या फुलाचं जे रूपांतर आहे अशा शेंगामध्ये व्हायला पाहिजे. कारण या ठिकाणी भरपूर असे ढगाळ वातावरण असल्यामुळं फुलाची बुरशी येऊन आणि सकाळचे जे दवबिंदू आहेत या धुक्यामुळं ग्रामीण भागामध्ये धुईसुद्धा म्हणतात, या माध्यमामधून याची बुरशी येऊन भरपूर अशी खाली पडल्यामुळं आपलं खूप नुकसान होतं आहे. फुलं हे गळत असतात, त्यासाठी आपण या ठिकाणी साप हे बुरशीनाशक वापरलेलं आहे आणि बोरानसुद्धा यामध्ये भरपूर सेटिंग व्हावी म्हणून याला जे अन्नद्रव्य आहे त्यासाठी वीस टक्के असलेलं बोरानचासुद्धा आपण या ठिकाणी उपयोग केलेला आहे. तसेच त्या माध्यमामधून एक अळी आणि कीटकाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण कोराजिनची शिफारस केलेली आहे. या ठिकाणी हे जे मालाची जे सेटिंग आहे ही भरपूर उत्तम आणि चांगल्या क्वालिटीची व्हावी, दर्जेदार व्हावी, या माध्यमामधून ही फवारणी घेणं अशा पिरियडमध्ये, अशा ढगाळ वातावरणामध्ये हे महत्त्वाची होती. हा जो तुम्हाला पूर्णपणे मी या ठिकाणी शेवग्याचा बाग दाखवत आहे, कारण शेवगा हे पीक असं महागडे आहे की साधारणतः मार्केटमध्ये साठ ते सत्तर रुपये याला किलो कधीही किंमत असते आणि भरपूर असे आपल्याकडं शेवग्याचे झाडं आहेत.
या माध्यमामधून आपण प्रत्यक्ष या ठिकाणी फवारणी करीत आहोत. आता या ठिकाणी पूर्णपणे हा पण झाडं शेवग्याची दिसतात. अशा प्रकारे आपण जर फवारणी केली तर शेवग्यामधून आपल्याला लाखो रुपये उत्पन्न घेता येईल. अशा पद्धतीने आपण फवारणी करायला पाहिजे. जे सांगितलेले जे औषध आहेत या माध्यमामधून आळी आणि कीड कुठल्याही रोगाचा बुरशीचा अटॅक वर कंट्रोल होईल. अशा प्रकारे आपण या ठिकाणी फवारणी प्रत्यक्ष करीत आहोत. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. प्रत्यक्ष फवारणी करत आहे शेतकरी. फ्लोरिंग स्टेजला. धन्यवाद.